Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांचे सोयाबीन, गहू चोरणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे. पाच टन सहाशे पन्नास किलो वजनाचे एकशे तेरा सोयाबीन कट्टे, आठ गव्हाच्या कट्ट्यांसह आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी नुसार गणेश केदार राहणार घोडेगाव फाटा तालुका जुन्नर यांनी फिर्याद दिली होती की दिनांक चोवीस मार्च रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या वडगाव सहानी येथील फार्म हाऊसमधून सोयाबीनचे पस्तीस कट्टे चोरी गेले होते. अशाच प्रकारच्या चोऱ्यांचे प्रमाण जुन्नर परिसरामध्ये वाढले होते. सदर गुन्ह्यांचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तपास सुरू असताना विविध ठिकाणचे C C T V footage तपासले असता सदर चोऱ्या ह्या एकच टोळी करत असून गुन्ह्यात वापरलेले पिकअपचा सी सी टी व्ही मार्फत मागोवा घेतला असता सदर पिकअप निमदरी तालुका जुन्नर या भागातील असल्याचे समजले. मिळालेल्या माहितीनुसार निमदरी परिसरात गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेतली असता सदर गुन्हे हे निलेश केवळ, सायनाथ केवळ यांनी अन्य साथीदारांच्या मदतीने केल्याचे समजले. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदर इसम हे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन सोयाबीन विक्री करण्यासाठी घोडेगाव फाटा येथे येणार आहेत. सदर ठिकाणी गुन्हे शाखेच्या सा पथकाने सापळा लावून पिकअपसह निलेश लक्ष्मण केवळ वय चोवीस वर्ष, सायनाथ विलास केवळ वय एकवीस वर्ष, रवींद्र गोरक्ष केवळ वय तेवीस वर्ष, राजेंद्र रामदास केवळ वय सव्वीस वर्ष, सर्व राहणार निमदरी तालुका जुन्नर, तर सुनील मोहन काळे वय सव्वीस वर्ष, रविराज विजय मोघे वय चोवीस वर्ष, दोघे राहणार कुसूर तलाखी तालुका जुन्नर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जुन्नर परिसरामध्ये सोयाबीन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे.
त्यांच्या ताब्यातून एकूण पाच हजार सहाशे पन्नास किलो सोयाबीनचे एकूण एकशे तेरा कट्टे तर चारशे ऐंशी किलो वजनाचे गव्हाचे आठ कट्टे आणि गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी असा एकूण आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपींकडे केलेल्या चौकशीत दाखल असलेले गुन्हे उघड झाले आहेत. सदर आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, पोलीस मित्र प्रसाद पिंगळे, आकाश खडे यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.